नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. तुरीचा आजचा बाजारभाव महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोला या ठिकाणी 6900, अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणची तूर मार्केट रेट, तसेच मलकापूर असेल, दुधनी असेल, हिंगणघाट असेल, ही सुद्धा तुरीची महत्त्वाची बाजारस्थळे आहे. या ठिकाणी आजच्या मितीला काय बाजारभाव आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून तुरीला 60 ते 70 रुपयाच्या घरात महाराष्ट्रात स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये लाल तूर असेल, पांढरी तूर असेल, काळ्या तुरीला थोडासा जास्त बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे, परंतु शेतकरी वर्ग नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण इतर सर्व पिकांचे बाजारभाव तेजीत आहे, तुरीला मात्र आहे तोच बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्गावरती नाराजी आहे. कारंजा मार्केट 1025 क्विंटल अवकाळले 6000 ते 6740 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा तूर मार्केट रेट सरासरी 60 ते 67.40 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील कारंजा शहरामध्ये. त्यानंतर मलकापूर मार्केट 780 क्विंटल अवकाळले 6100 ते 6750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट 61 ते 67.5 रुपयेचा बाजारभाव मलकापूर या ठिकाणी. अकोला 983 क्विंटल अवकाळले 5800 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट. सरासरी दर 58 ते 69 रुपये अकोला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील दुधनी मार्केट 760 क्विंटल अवकाळले 6000 ते 6870 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केटमध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 68.7 रुपये दुधनी या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. अमरावती मार्केट 2352 क्विंटल अवकाळले 6300 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 63 ते 66.8. नागपूर 674 क्विंटल अवकाळले 5300 ते 6760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला आजचा टॉप तुरीचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 5850, पैठण 6300, वरुड राजुरा 6350, मुरुम 6700, त्याचबरोबर चांदूर बाजार 6500 रुपये, कर्जत 6200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. तसेच पैठण 6100, मलकापूर 6700, जालना 6600, दुधनी 6800, 6900 रुपये या पद्धतीने आजचा बाजारभाव होता. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला.